गेल्या काही दिवसांपूर्वीचीच बातमी होती. पुणे पोलिसांनी देशातलं सगळ्यात मोठं अंमली पदार्थांचं रॅकेट उघडकीस आणलं होतं. राज्यात आणि देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी छापेमारी केल्यानंतर जवळजवळ चार हजार करोड रुपयांचं अंमली पदार्थ जप्त करण्यात आलं. पुण्यामधल्या दौंडमधील एका एम I D सीमध्ये हे अंमली पदार्थ बनवलं जात होतं. आता ही बातमी जुनी झाली नव्हती, तोपर्यंतच पुण्यातल्या vetal tekdiवरचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. vetal tekdiवरती सकाळी आणि संध्याकाळी बरेचसे लोक व्यायाम करण्यासाठी आणि फेरफटका मारण्यासाठी येत असतात. चित्रपट अभिनेते आणि मनसेचे पदाधिकारी rameshpardeshi हेही त्या ठिकाणी व्यायाम करण्यासाठी आले होते. त्या ठिकाणी व्यायाम करण्यासाठी आल्यानंतर त्यांनी जे काही पाहिलं ते पाहून त्यांनी एक लाईव्ह व्हिडिओ बनवला आणि तो फेसबुकवरती टाकला. आता त्या व्हिडिओमध्ये काय होतं की दोन मुली एकदम नशेमध्ये चूर आहेत. त्यांनी दारू, बियर किंवा नशेचं आणखी काहीतरी घेतलेले असं rameshpardeshi यांनी सांगितलं. rameshpardeshi म्हणतात की त्या मुलींनी खूप मोठ्या प्रमाणावरती दारूचं, नशेचं सेवन केलं होतं आणि त्यानंतर त्यांनी त्या मुलींचा व्हिडिओ फेसबुकवरती टाकला, कारण त्यांना खूप काळजी वाटत होती. तो एरिया पूर्ण सुमसाम होता, त्या ठिकाणी संध्याकाळी कोणीही नसतं. अशा वातावरणामध्ये त्या मुली तिथं आहेत. जर चुकून त्या मुलींना काय झालं असतं, काय बरं वाईट झालं असतं, त्याबद्दल त्यांनी त्या व्हिडिओमध्ये खंत व्यक्त केली. त्यानंतर त्यांनी पोलिसांना फोन करून बोलवून घेतलं, त्या मुलींना हॉस्पिटलमध्ये नेलं, त्यांच्यावरती योग्य उपचार केले. त्या दोन मुलींपैकी एका मुलीचे पालकही तिथे आले. दुसरी मुलगी बेशुद्ध होती, तीही काही कालावधीनं शुद्धीवरती आली. अनेक ठिकाणी या मुलींनी अंमली पदार्थाचं सेवन केलं आहे किंवा ड्रगचं सेवन केलं आहे या कॅप्शन खाली व्हिडिओ खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होऊ लागले. पण त्यांच्याकडे हे अंमली पदार्थ कुठून आले होते, त्याचं रॅकेट नेमकं कुठून आलं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं खूप महत्त्वाची होती आणि त्यासाठी पोलिसांची भूमिकाही खूप महत्त्वाची होती. कोथरूड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप देशमाने यांनी माहिती सांगितली की या मुली टेकडीवरती फिरण्यासाठी आल्या होत्या. त्यांनी बिअरचं सेवन केलं होतं. आमच्या अहवालामध्ये असं दिसून आलंय की त्यांनी कोणत्याही प्रकारचं ड्रगचं किंवा अंमली पदार्थाचं सेवन केलेलं नव्हतं. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होईल की नाही हा मुख्य प्रश्न समोर येत होता. आता त्या मुली जर वयोमर्यादेच्या पुढे गेलेल्या असतील आणि कायद्यानुसार जर त्या बिअर पिऊ शकत असतील तर त्यांच्यावरती कारवाई होणार नाही. आता कारवाई कोणत्या केसमध्ये होते तर सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणं, मद्यपान करून शांततेचा भंग करणं, मद्यपान करून गाडी चालवणं या केसमध्ये त्यांना कारवाई होऊ शकते. पण असं दिसून येते की यापैकी कोणतीही गोष्ट त्या मुलींनी केलेली नव्हती, त्यामुळे त्यांच्यावरती कारवाई करण्याचा प्रश्न येत नव्हता. आता हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर बऱ्याच जणांनी rameshpardeshींनी त्या मुलींना हॉस्पिटलमध्ये नेलं, त्यांना उपचार मिळवून दिले, संकटकाळी त्यांना मदत केली म्हणून रमेश परदेशींचं कौतुकही केलं. तर बऱ्याच जणांनी rameshpardeshi यांच्यावरती कारवाई करण्याची आणि गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. पण खरंच rameshpardeshi यांच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो का, कायदा काय सांगतो ते पाहूयात. rameshpardeshi यांनी जेव्हा फेसबुक लाईव्ह केलं तेव्हा त्या व्हिडिओमध्ये एका मुलीचा चेहरा स्पष्ट दिसत होता.
परंतु जेव्हा हा व्हिडिओ माध्यमांसमोर आला तेव्हा त्या व्हिडिओमध्ये त्या मुलीचा चेहरा ब्लर केलेला नव्हता, त्यामुळे त्या मुलीसोबत घडलेला प्रसंग सार्वजनिक झाला. त्यानंतर rameshpardeshi यांनी फेसबुक लाईव्ह येऊन पहिला व्हिडिओ डिलीट केलाय असं सांगितलं आणि कृपया तो पहिला व्हिडिओ कुणीही वापरू नका असं आवाहन त्यांनी फेसबुकच्या माध्यमातून केलं. पण तोपर्यंत तो व्हिडिओ खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झाला होता. त्यामुळे rameshpardeshi यांच्यावरती कारवाईची मागणी सगळीकडून व्हायला लागली. काही वरिष्ठ वकिलांच्या मते जर एखादी स्त्री किंवा मुलगी जर व्हिक्टीम असेल तर तिचं नाव किंवा ओळख सार्वजनिक करणं हा गुन्हा ठरतो. अशा प्रकरणामध्ये त्या मुलीनं किंवा स्त्रीनं जर बदनामी झाली म्हणून स्वतःच्या आयुष्याबद्दल जर काही टोकाचा निर्णय घेतला तर कलम तीनशे पाच आणि कलम तीनशे सहा अंतर्गत त्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल होऊ शकतो. चेहरा दिसल्यानं किंवा ठिकाण समजल्यानं चारित्र्य हनन झालं, बदनामी झाली म्हणून कलम चारशे नव्याण्णव नुसार गुन्हा दाखल होऊ शकतो. मुलगी जर अल्पवयीन असेल तर पॉक्सो अंतर्गतही गुन्हा दाखल होऊ शकतो. या प्रकरणात ती मुलगी स्वतः, तिचे नातेवाईक किंवा तिचे ओळखीचे कोणीही तक्रार दाखल करू शकतात आणि जर मुलगी अल्पवयीन असेल तर पोलीस दखल घेऊन सुमोटो ऍक्शन घेऊ शकतात. थोडक्यात काय मित्रांनो, हेतू जरी तुमचा शुद्ध असला तरीही आक्षेपार्ह स्थितीमध्ये व्हिडिओ काढला, तो मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला, त्याच्यामुळे गोपनीयतेचा भंग झाला, त्यामुळं त्या व्यक्तीवरती कारवाई होऊ शकते. अभिनेते rameshpardeshi असतील किंवा इतर कोणी नागरिक असतील तर अशा वेळी सर्वप्रथम मदत करणं हाच उद्देश असला पाहिजे, ना की व्हिडिओ शूटिंग करणं. परदेशी यांनीही याच उद्देशानं व्हिडिओ टाकला असल्याचं सांगितलं, परंतु समाजामध्ये जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशानं त्याला त्या प्रकरणाला चुकीचं वळणही लागू शकतं हेही नाकारता येत नाही. त्यामुळे मित्रांनो, असा कोणताही प्रसंग आपल्यासमोर जर घडत असेल तर त्या ठिकाणी सर्वप्रथम मदत करणं, त्यानंतर पोलिसांना बोलावणं, पोलिसांनी कायद्यानुसार कारवाई करणं, संरक्षण देणं हे महत्त्वाचं असतं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे तर मी विचारणार नाही, परंतु आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.